नमस्कार, माझे नाव सानवी. माझ्या स्कूलचे नाव सरस्वती प्राथमिक विद्या मंदिर, आकुर्डी, पुणे पस्तीस. मी इयत्ता पहिली, तुकडी ब मध्ये शिकते. डिंग चिका डिंग चिका, शाळा सुरू झाली. डिंग चिका डिंग चिका, शाळा सुरू झाली. असं मी नाही नाचत, माझी आई नाचते. माझ्या आईला वाटतं ह्या पोरांनी उछानच मारून ठेवलाय. एके दिवशी मी आणि माझा दादा शिवाजी शिवाजी खेळत होतो. पळीची खेळी तलवार, तव्याचा खेळ धार, रवीची खेळी गदा आणि लाटण्याची पेळी बंदूक. काय धम्मन झाली. पण दुसऱ्या दिवशी पप्पांना ऑफिसला जायला उशीरच झाला. डबले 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 सारखं येऊन आईला पोळ्या करण्यासाठी ना मिळाला लाटणा, ना मिळाला तवा. असलं धुतलं मला, कुठं कुठं मारलं काय सांगू. एका दिवशी शेजारच्या आजीने विचारलं, अगं सानवी, तू कोणत्या शाळेत जाते? मी म्हणाले, मी नाही जात, माझे मम्मी पप्पाच पाठवतात. माझ्या शाळेच्या पहिल्या दिवशी घरात पूजा केली होती. माझी आई म्हणजे माझी सासूच आहे. अहो, ती सासू नव्हे, सासू म्हणजे सारखं सूचना. अगं सानवी, लवकर उठ. अगं सानवी, दूध पी. अगं सानवी, ब्रश कर. अगं सानवी, अभ्यास कर. माझ्या शा माझ्यासोबत रोज सकाळी मऊ मऊ पांघऱ्यात झोपायचं सोडून उगाच शाळेला पाठवतात. माझ्या शाळेच्या व्हॅनमध्ये बसले, आईला टाटा केला, तिच्या चेहऱ्यावर असे भाव असतात, हुश्श सुटले बाबा एकदाच. माझ्या चेहऱ्यावर असे भाव असतात, जी ले जा, जी ले अपनी जिंदगी फक्त पाच मिनिट के लिए. आलोच मी शाळेत धम्मन आणि मज्जा करून तुला त्रास दे. धन्यवाद.